नमस्कार मित्रांनो, एकदा भगवान विष्णूंनी माता लक्ष्मींना सांगितले, कोणत्या पापामुळे स्त्रिया वेळेपूर्वी विधवा होतात. एकदा माता लक्ष्मी एक खोल जिज्ञासा घेऊन भगवान विष्णूंना विचारतात, हे प्रभू, काही स्त्रिया वेळेपूर्वीच विधवा का होतात? काही स्त्रियांना जीवनभर सुख का मिळत नाही? आणि अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नी पती वारंवार मागून सुद्धा त्याला देत नाही? मित्रांनो, ही कथा फक्त एक मनोरंजक प्रसंग नाही, तर जीवनाला दिशा देणारी गूढ आणि गूढ शिकवण आहे. चला तर मग ही कथा सविस्तर ऐकूया आणि या दिव्य संवादातून ज्ञान, प्रेरणा आणि धर्माची अनुभूती घेऊया. एकदा माता लक्ष्मी भगवान विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठाकडे जात होत्या. वाटेत त्यांनी मृत्युलोकाकडे नजर टाकली आणि त्यांचे मन अस्वस्थ झाले. त्यांनी पाहिले की तिथे तीन सख्या होत्या, ज्या पूर्वी एकत्र हसत खेळत आनंदाने जीवन जगत असत. आता त्यांपैकी दोन विधवा होऊन दुःखी जीवन जगत होत्या आणि केवळ एक स्त्री आपल्या पतीसह सुखी जीवन व्यतीत करत होती. हे दृश्य पाहून माता लक्ष्मींच्या अंतःकरणाला खोल आघात बसला. त्यांच्या डोळ्यात करुणा चमकली आणि मनात विचारांचा पूर आला. त्यांनी विचार केला, ह्या तिघी सख्या ज्या कधी एकत्र स्वप्न बघत वाढल्या, त्यांच्या नशिबात एवढा फरक का? दोन विधवा स्त्रिया समाजाकडून उपेक्षित जीवन जगत होत्या आणि तिसरी स्त्री प्रेम आणि सन्मानाने जीवन जगत होती. हा फक्त नियतीचा खेळ आहे की यामागे काही रहस्य आहे? या गूढ प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची तीव्र इच्छा माता लक्ष्मींच्या मनात निर्माण झाली आणि त्या थेट वैकुंठात जाऊन भगवान विष्णूंना भेटल्या. त्यांच्या डोळ्यात तीव्र जिज्ञासा होती आणि हृदयात समाधान मिळवण्याची उत्कट भावना. त्यांनी भगवान विष्णूंना सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाल्या, हे प्रभू, मला या दृश्यातून तीन प्रश्न निर्माण झाले आहे. कृपया मला त्यांच्या उत्तरांनी संतुष्ट करा. भगवान विष्णूंनी सौम्य स्मित करत उत्तर दिलं, हे लक्ष्मी, तुझी जिज्ञासा योग्य आहे. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन, पण प्रथम मला तुमचे सर्व प्रश्न नीट ऐकू द्या, जेणेकरून मी त्यांचा गाभा समजू शकेन आणि तुम्हाला असे उत्तर देईन की तुमचे मन पूर्ण समाधानी होईल. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे प्रभू, माझा पहिला प्रश्न, कोणती स्त्री वेळेपूर्वी विधवा होते? दुसरा प्रश्न, कोणत्या स्त्रीला जीवनात कधीही सुख मिळत नाही? आणि तिसरा प्रश्न, अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नी पतीने कितीही वेळा मागून सुद्धा त्याला देत नाही? भगवान विष्णूंनी मंद हसू करत उत्तर दिलं, हे लक्ष्मी, मी तुमच्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एका रोचक कथेमधून देईन.
ही कथा मनपूर्वक ऐका, कारण त्यातच तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर लपलेले आहे. पूर्वी एका राजाच्या दरबारात एक प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि सत्यनिष्ठ सेवक होता. तो नेहमीच आपल्या कामात प्रामाणिक आणि राजाप्रती पूर्ण निष्ठावान होता. पण त्याची खरी ओळख होती त्याचे त्याच्या पत्नीवर असलेले प्रेम आणि विश्वास. त्याची पत्नी सतीत्व आणि पतिव्रता धर्मासाठी संपूर्ण नगरात प्रसिद्ध होती. ती केवळ आपल्या पतीची उपासिका नव्हती, तर त्याग, समर्पण आणि आदर्श जीवनशैलीसाठी समाजात अत्यंत सन्मानित होती. तो सेवक नेहमीच आपल्या मित्रांना गर्वाने सांगायचा की माझी पत्नी सती आहे, साध्वी आहे, तिचं मन शुद्ध आहे, तिचं हृदय निर्मळ आहे आणि तिचं समर्पण कधीही ढळत नाही. जेव्हा मी तिच्याकडे पाहतो तेव्हा मला साक्षात देवीचे दर्शन होते. तिचे प्रेम, तिची सेवा आणि तिचा त्याग माझ्यासाठी ईश्वराचे वरदान आहे. तिच्या उपस्थितीने माझे जीवन धन्य होते. जेव्हा तो हे म्हणायचा तेव्हा काही साथी त्याच्या बोलण्याने प्रभावित होऊन त्याच्या पत्नीबद्दल श्रद्धा व्यक्त करायचे, त्याच्या भक्तीचं कौतुक करायचे आणि म्हणायचे, खरंच हे प्रेम आणि समर्पण फार दुर्मिळ आहे. पण त्याच वेळी काही लोक हे सर्व अविश्वास आणि ईर्ष्येच्या नजरेने पाहायचे. त्यांच्या मनात शंका निर्माण व्हायची की एखादी स्त्री इतकी पतिव्रता असू शकते का? एखादी पत्नी इतकी निष्ठावान आणि त्यागमयी असू शकते का? हळूहळू हीच शंका दरबाराच्या गलियारातून राजापर्यंत पोहोचली. जसजशी त्याच्या पत्नीच्या पतिव्रतेची आणि सेवकाच्या निष्ठेची चर्चा संपूर्ण नगरात पसरू लागली, तसतसे लोक त्यांचे उदाहरण द्यायला लागले. कोणी म्हणे, असं प्रेम आणि विश्वास या कलियुगात दुर्मिळ आहे, तर कोणी म्हणे, ही स्त्री तर साक्षात देवीसारखी सती आहे. त्यांच्याबद्दल चर्चा नगरातील प्रत्येक गल्लीत, प्रत्येक मोहल्ल्यात होऊ लागली. हे पाहून काहींच्या मनात श्रद्धा निर्माण झाली, तर काहींच्या मनात शंकेचं बीज रोवले गेलं, तर काहींमध्ये जळणे आणि ईर्ष्या निर्माण झाली. मित्रांनो, जेव्हा ही बाब राजापर्यंत पोहोचली तेव्हा तो विचारात पडला. राजा स्वभावाने न्यायप्रिय होता, पण त्याला हे मानणे कठीण वाटले की एखादी स्त्री इतकी निष्ठावान आणि पतिव्रता असू शकते. त्याच्या मनात शंका आली की ही सर्व चर्चा अतिशयोक्ती तर नाही ना? खरंच ही स्त्री इतकी धर्मपरायण आणि पतिव्रता आहे का, जितकी की लोक म्हणतात की हे सगळं फक्त भ्रम आहे? या प्रश्नाने व्याकुळ होऊन राजाने सत्याची परीक्षा घेण्याचे ठरवले.
त्याने ठरवले की या स्त्रीच्या सतीत्वाची आणि पतिव्रतेची कसोटी घेतली जाईल, ज्यातून हे सिद्ध होईल की ती खरंच तितकीच चारित्र्यवान आणि निष्ठावान आहे की नाही, जितका तिचा पती आणि नगरवासी म्हणतात. एक दिवस राजाने भर दरबारात आपल्या मंत्र्याला विचारले, मंत्रीजी, हा सेवक आपल्या पत्नीच्या पतिव्रतेची फार स्तुती करतो, काय तुम्ही तिच्या सतीत्वाची परीक्षा घेऊ शकता? तेव्हा अत्यंत उत्सुकतेने मंत्री म्हणाला, हो महाराज, जर मी या स्त्रीचे पतिव्रत भंग करू शकलो तर मला काय बक्षीस मिळेल? मित्रांनो, हा तोच मंत्री होता ज्याच्या मनात सेवकाच्या पत्नीबद्दल जळण होती. तो सेवकावर मनोमन द्वेष बाळगत होता आणि त्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत होता. हे ओळखून राजाने मंत्र्याच्या मनोवृत्तीचा अंदाज घेतला आणि उत्तर दिलं, मंत्री, जर तू यशस्वी झालास तर तुला उच्च पद दिले जाईल, पण जर अपयशी ठरलास तर तुला मृत्यूदंड दिला जाईल. तुला हा निर्णय मान्य आहे का? मग मंत्र्याने ती आव्हानात्मक अट स्वीकारली आणि म्हणाला, हो महाराज, मला ही अट मान्य आहे. मी हे काम नक्की पूर्ण करीन. त्यानंतर त्या मंत्र्याने त्या सेवकाला विचारलं, हे सेवक, जर मी ही अट जिंकली तर तू काय करशील? तेव्हा सेवक म्हणाला, महाराज, जर हा मंत्री त्याच्या कुटील हेतूंमध्ये यशस्वी झाला तर मला मृत्यूदंड द्या आणि मला सुळावर चढवा. पण जर तो अपयशी झाला तर मग या मंत्र्याला सुळावर चढवा. राजाने दोघांच्या या अटींचं समर्थन करत मान्यता दिली आणि सेवकाला विचारले, सांग, या मंत्र्याने तुझ्या पत्नीचे पतिव्रत धर्मभंग केले आहे, याचा पुरावा काय असेल? तेव्हा सेवक म्हणाला, महाराज, माझ्या लग्नात माझ्या पत्नीने मला एक कटार आणि एक पटका दिला होता. जर हा मंत्री त्या वस्तू घेऊन आला तर मी मान्य करेन की मंत्र्याने हे कार्य यशस्वीपणे पूर्ण केले आहे. इतकं बोलून तो शांत होतो आणि राजाही या गोष्टीला संमती देतो. मित्रांनो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंत्री आपल्या गावासाठी रवाना होतो आणि कपटाने सेवकाच्या पत्नीची परीक्षा घेण्यासाठी एक गुप्त योजना बनवतो. त्यासाठी मंत्री एक चतुर आणि धूर्त स्त्रीला आपल्या बरोबर घेतो, जी फसवणुकीमध्ये निपुण होती आणि लोकांना सहजपणे फसवू शकत होती. तिने आपली वेशभूषा आणि वागणं इतकं काळजीपूर्वक बदललं की कोणीही तिच्यावर संशय घेणार नाही असं वाटत होतं. जेव्हा ती सेवकाच्या घरी पोहोचली तेव्हा तिच्या डोळ्यात खोट प्रेम आणि चेहऱ्यावर बनावट आपुलकी दिसत होती. तिने प्रेमळ सुरात म्हटलं, मुली, मी तुझ्या नवऱ्याची आत्या आहे. अनेक वर्षांपूर्वी आमच्या कुटुंबात काही परिस्थिती अशा निर्माण झाल्या की आम्ही वेगळे झालो, पण आज मी तुला पाहण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी आले आहे.
ती पतिव्रता स्त्री स्वभावाने शुद्ध, सरळ आणि स्नेहमयी होती. तिने त्या महिलेच्या बोलण्यात सत्य शोधण्याचा प्रयत्न केला नाही, कारण तिच्या संस्कारांनुसार पाहुण्याचा अपमान करणे हा अधर्म मानला जातो. तिच्या मनात विचार आला की अनेक वर्षांनी नवऱ्याची आत्या आली आहे, तर त्यांचे मन पूर्वक स्वागत करावं. तिने श्रद्धेने त्या धूर्त स्त्रीचे पाय स्पर्श केले आणि घरात सादर आमंत्रित केलं. ती खोटारडी स्त्री त्यांच्याच घरी थांबली आणि हळूहळू आपल्या गोड बोलण्याने आणि फसव्या वागणुकीने त्या सती साध्वी स्त्रीचे मन जिंकू लागली. त्या पतिव्रता स्त्रीने देखील तिला आपल्या कुटुंबाचा भाग मानले आणि तिची सेवा करण्यात कधीही कसूर केली नाही. पण तिला हे माहीत नव्हतं की जिच्याशी ती इतकं प्रेम आणि सन्मानाने वागत होती, तीच तिचा सर्वात मोठा अपमान करण्याचा कट रचत होती. काही दिवस तिथेच राहून त्या धूर्त स्त्रीने आपल्या चिकाटीच्या बोलण्यातून आणि खोट्या प्रेमातून त्या स्त्रीचा पूर्ण विश्वास जिंकला. सेवकाची पत्नी तिला घरातील मोठी मानून सेवा करत असे, तिच्या सुखदुःखाची चौकशी करत असे. आणि दुसरीकडे ती कपटी स्त्री आपल्या बनावट प्रेमाचे असे जाळं विणत होती की ती स्त्री तिला आपलीच मानू लागली. मग एके दिवशी जेव्हा ती स्त्री आपल्या नित्यकर्मासाठी गेली आणि स्नान करत होती, तेव्हा ती विश्वासघातकी स्त्री आपल्या मूळ हेतूला साध्य करण्यासाठी सावधपणे पुढे गेली. तिने स्नानगृहाजवळ जाऊन तिला पाहण्याचा प्रयत्न केला आणि तिने वारंवार नकार दिल्यानंतरही तिला आंघोळ घालण्याचा आग्रह केला. ती म्हणाली, मुली, नको म्हणू, तू तर माझ्या मुलीसारखी आहेस. तेव्हा योग्य क्षण निवडून त्या कपटी स्त्रीने तिच्या डोळ्यात पाणी झोंकलं, ज्यामुळे तिचे डोळे काही क्षणांसाठी मिटले. याचाच फायदा घेत त्या कपटी स्त्रीने त्या पतिव्रता स्त्रीच्या उजव्या मांडीवर असलेला तीळ पाहिला. आता तिचे एक काम पूर्ण झाले. तिच्या डोळ्यात कपटाचे तेज दिसू लागले. हेच ते प्रमाण होतं ज्याची तिला गरज होती. पण तिचे कपट यावर थांबलं नाही. जेव्हा ती स्त्री स्नानानंतर पूजा करायला गेली, तेव्हा त्या धूर्त स्त्रीने घराचा कानाकोपरा शोधायला सुरुवात केली. अखेरीस तिला त्या विवाहाच्या पवित्र निशाण्या, पटका आणि कटार सापडल्या, ज्या त्या स्त्रीने आपल्या सौभाग्याच्या अत्यंत प्रिय स्मृतींप्रमाणे जपून ठेवल्या होत्या. आपल्या घाणेरड्या हेतूला पूर्ण करून ती स्त्री लगेच तिथून निघून गेली आणि थेट मंत्र्याजवळ पोहोचली. ती म्हणाली, मंत्रीजी, मी सेवकाच्या पत्नीच्या सर्वात पवित्र निशाण्या चोरल्या आहेत आणि तिच्या शरीरावर असलेल्या तिळाचे गुपितही समजलं आहे. आता हे सिद्ध करणं अत्यंत सोपं होईल की तीच पतिव्रत्य नष्ट झालं आहे.
ती पुढे म्हणाली, मंत्रीजी, मी सेवकाच्या पत्नीच्या सर्वात मूल्यवान आणि पवित्र गोष्टी चोरल्या आहेत, ज्या तिच्या सुहागाच्या प्रतीक होत्या. मी तिच्या शरीरावर असलेल्या तिळाचं रहस्यही उघड केले आहे, जे फक्त तिचा पतीच जाणू शकतो. आता आपल्या जवळ ते प्रमाण आहे, ज्याच्या आधारे हे सिद्ध करता येईल की तिचा पतिव्रता धर्म कलंकित झाला आहे. हे काम अत्यंत कठीण होतं, पण आता आपलं उद्दिष्ट पूर्ण झाले आहे. आता ती स्त्री समाजात अपमानित होईल आणि तिचा पती कधीच मान वर करून चालू शकणार नाही. मग तो मंत्री थेट राजदरबारात गडबडीत पोहोचला. त्याने राजासमोर जाऊन गर्वाने घोषणा केली, महाराज, मी सेवकाच्या पत्नीचं पतिव्रता धर्म नष्ट केला आहे. हे बघा तिच्या पवित्र निशाण्या आणि हे प्रमाण की तिच्या उजव्या मांडीवर तीळ आहे. हे ऐकून राजा सेवकाला बोलावतो आणि विचारतो, हे खरं आहे का की हे चिन्ह तुझ्या पत्नीचे आहे? जेव्हा सेवकाने त्या निशाण्या पाहिल्या आणि ऐकलं, तेव्हा तो हादरून गेला. त्याने स्वतःच म्हटलं, जर हे खरं असेल तर मला मृत्यूदंड द्या महाराज. आज माझ्या पत्नीचे पतिव्रता धर्म नष्ट झाला आहे आणि आता मला जगायची इच्छाच उरलेली नाही. म्हणूनच आज जो न्याय तुम्ही कराल तो मला स्वीकार आहे. मित्रांनो, राजाने सखोल विचार करून निर्णय घेतला की सेवकाला 15 दिवसांच्या आत फासावर लटकवण्यात यावं. हा निर्णय जाहीर होताच संपूर्ण दरबारात शांतता पसरली. सेवक, ज्याने आपल्या आयुष्यात कधीही असत्याचा आधार घेतला नव्हता, तो स्वतःची निर्दोषता सिद्ध करण्यासाठी कोणताही मार्ग शोधू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यात अविश्वास आणि दुःखाचे अश्रू भरून आले. तेव्हाच काही दरबाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. कोणी म्हणू लागलं की हा निर्णय न्याय्य वाटत नाही, तर कोणी म्हणालं की जर हा सेवक खरोखर निर्दोष असेल तर त्याला वाचवण्यासाठी एखादा मार्ग नक्कीच निघेल. मग राजाने सेवकाला 15 दिवसांचा वेळ दिला, जेणेकरून तो आपल्या कुटुंबाला भेटू शकेल आणि आपल्या शेवटच्या क्षणांना शांततेने व्यतीत करू शकेल. तेव्हा सेवक दुःखाने भरलेल्या मनाने आपल्या घराकडे निघाला, जिथे त्याची पतिव्रता पत्नी त्याची वाट पाहत होती, ह्या सत्यापासून अनभिज्ञ की तिच्या आयुष्यात एक भयंकर वादळ येणार आहे. जेव्हा सेवक आपल्या पत्नीला शेवटचं भेटायला घरी पोहोचला, तेव्हा त्याच्या डोळ्यात संशयाची छाया होती आणि हृदयात अविश्वासाचं ओझं. त्याने आपल्या पत्नीकडे कठोर नजरेने पाहिले आणि निराश स्वरात म्हणाला, हे प्रिये, मी तुझ्यावर अटळ विश्वास ठेवला होता, पण तुझ्या परीक्षेत मी अपयशी ठरलो. आता राजाने माझे जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे सर्व तुझ्या कारणाने घडले आहे. आपल्या पतीच्या तोंडून असे विचित्र शब्द ऐकून त्या पतिव्रता स्त्रीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
तिचे हृदय विदीर्ण झाले. ज्या व्यक्तीसाठी तिने आपलं सर्वस्व अर्पण केले होते, तोच आज तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. जेव्हा ती पत्नी काही सांगू इच्छित होती, तेव्हा सेवकाने तिचे एकही शब्द ऐकला नाही. तो क्रोधाने घर सोडून पुन्हा राजमहालाच्या दिशेने निघून गेला. दुसरीकडे सेवकाच्या पत्नीने आपली वेदना आपल्या संकल्पाच्या शक्तीने झाकली. तिने ठाम निश्चय केला की ती आपलं सत्य सिद्ध करूनच राहील, मग त्यासाठी कितीही मोठी अडचण का येऊ दे. त्या रात्रीच्या अंधारात तिने आपली ओळख बदलली, आपल्या अश्रूंना पुसलं आणि आपल्या मनाला संकल्पाच्या अग्नीत तापवले. कोणालाही काहीही न सांगता तिने दरबारात पोहोचण्याचा मार्ग शोधला आणि दुसऱ्या सकाळी ती दरबारात पोहोचली आणि स्वतःला एक नर्तकी म्हणून सादर केले. तिने राजाला विनंती केली, महाराज, मी माझ्या कलाद्वारे तुम्हाला प्रसन्न करू इच्छिते. कृपया मला दरबारात नृत्य करण्याची संधी द्या. राजा देखील नृत्य पाहण्याचा शौकीन होता, म्हणून त्याने लगेच परवानगी दिली आणि म्हणाला, ठीक आहे सुंदरी, तू आज संध्याकाळी तुझं नृत्य सादर करू शकतेस. आणि त्याने आपल्या मंत्र्यांना संध्याकाळच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा आदेश दिला. संध्याकाळी त्या नर्तकीने असं नृत्य सादर केलं की ते इतकं अद्भुत, मोहक आणि भावनांनी भरलेलं होतं की संपूर्ण दरबार स्तब्ध झाला. तिच्या प्रत्येक मुद्रेत, प्रत्येक भंगिमेत आणि तिच्या डोळ्यात झळकणाऱ्या वेदना, प्रेम आणि संकल्पाच्या ज्वाळांनी तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचं हृदय हेलावून टाकलं. जेव्हा तिने आपल्या नृत्यात करुणेचं दर्शन घडवलं, तेव्हा दरबारातील स्त्रिया अश्रूंनी भरून आल्या. जेव्हा तिने आपल्या हातांनी न्यायाची आर्त पुकार व्यक्त केली, तेव्हा वीर पुरुषांच्याही डोळ्यात आदर आणि सन्मान उमटला. मित्रांनो, राजा जो स्वतः न्यायप्रिय होता, तो तिच्या कलात्मक सादरीकरणाने इतका प्रभावित झाला की त्याच्या चेहऱ्यावरही एक अनोखा भाव उमटला. मंत्रमुग्ध होऊन तो म्हणाला, हे सुंदरी, तू जे काही मागशील ते तुला दिले जाईल, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली जाईल. तेव्हा ती स्त्री म्हणाली, महाराज, माझी संपत्ती चोरी झाली आहे आणि माझा चोर तुमच्याच दरबारात उपस्थित आहे. कृपया त्याला शिक्षा द्या. तेव्हा भर दरबारात राजा आणि सर्व दरबारी अचंबित झाले आणि राजाने अत्यंत आश्चर्याने विचारले, हे सुंदरी, आमच्या राज्यात तुझ्यावर अन्याय होणं अशक्य आहे. दोषी जो कोणी असेल, आम्ही स्वतः त्याला शिक्षा देऊ. सांग, कोण आहे तो चोर? महाराज, हा तुमचा मंत्रीच चोर आहे. याला विचारा की त्याने तुमच्या सेवकाच्या घरातून ती कटार आणि पटका कसा आणला. तेव्हा मंत्री गोंधळात म्हणाला, महाराज, ही स्त्री खोटी आहे. मी तिला कधी पाहिलं देखील नाही. कदाचित ती आपल्या बोलण्याने तुम्हाला भ्रमित करू इच्छित आहे.
तेव्हा त्या स्त्रीने उत्तर दिलं, महाराज, जर ह्या मंत्र्याने मला कधी पाहिलंच नाही आणि मला ओळखतही नाही, तर सांगा, तो कटार आणि पटका माझ्या घरातून कसा आणला? त्या स्त्रीच्या ह्या शब्दांनी संपूर्ण दरबार सुन्न झाला. तिच्या म्हणण्यानुसार तिच्या पतीला राजदरबारात आणण्यात आलं. तेव्हा तिने सांगितलं, महाराज, मी ह्याच सेवकाची धर्मपत्नी आहे, ज्याला ह्या मंत्र्याने खोट्या आरोपात अडकवलं आहे आणि नकळतपणे तुम्हीच माझ्या पतीस मृत्यूदंडाची शिक्षा दिली आहे. तिने राजासमोर सगळा प्रकार उलगडून सांगितला, कसा तिच्या पतीच्या विश्वासाचा गैरवापर झाला, कसे तिच्या सतीत्वावर शंका घेतली गेली आणि मंत्र्याने कसे अधर्माचे सहाय्य घेत तिचा अपमान करण्याचा कट रचला. मित्रांनो, आता मंत्र्याचा चेहऱ्यावरचा रंग उडाला, त्याची जीभ थरथरायला लागली. जेव्हा राजाने त्याला विचारलं की तू ह्या स्त्रीला पूर्वी पाहिलं आहेस का, तेव्हा तो निरुत्तर झाला. त्याचं मौनच त्याच्या अपराधाची कबुली बनलं. राजाचा राग आता शिगेला पोहोचला होता. त्याने त्या धूर्त स्त्रीला सभेत बोलावण्याचा आदेश दिला. ती भयाने थरथरत आली आणि जेव्हा तिला खरा प्रकार सांगायला लावलं, तेव्हा तिने मंत्र्याच्या कुटील योजनेचा पर्दाफाश केला. आता संपूर्ण दरबारात शांतता पसरली. हे स्पष्ट झालं की ही पूर्ण साजिश एका निर्दोष आणि पतिव्रता स्त्रीला बदनाम करण्यासाठी रचली गेली होती. मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणाले, हे लक्ष्मी. राजा सिंहासनावरून उभा राहिला आणि म्हणाला, धर्माचं रक्षण करणे हे माझं कर्तव्य आहे. जो कोणी एखाद्या निर्दोष व्यक्तीला फसवून दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतो, त्याला कठोर शिक्षा दिली जाईल. यानंतर राजाने त्या मंत्र्याला मृत्यूदंड सुनावला आणि त्याच्या कटात सामील इतर सर्वांना शिक्षा दिली. अखेर सेवक निर्दोष सिद्ध झाला आणि त्याच्या पतिव्रता पत्नीचा सन्मान पुन्हा प्रस्थापित झाला. जेव्हा ती आपल्या पतीकडे परत आली, तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण हे अश्रू वेदनेचे नव्हते, तर प्रेम आणि सत्याच्या विजयाचे होते. त्या सेवकाने अभिमानाने आपल्या पत्नीला मिठी मारली आणि म्हणाला, हे महाराज, मी पूर्वीच म्हटलं होतं की माझी पत्नी आपल्या प्रेमाच्या बळावर माझ्या मृत्यूलाही हरवेल. तेव्हा राजाने त्या स्त्रीला विचारलं, हे सुंदरी, तू हे कसं केलंस? आता राजदरबारात स्तब्धता पसरली होती. सर्व दरबारी आणि उपस्थित लोक त्या पतिव्रता स्त्रीच्या तोंडून निघणाऱ्या अंतिम वाक्यांकडे एकाग्रतेने लक्ष देत होते. तिच्या आवाजात केवळ आत्मविश्वास नव्हता, तर सतीत्वाची अद्भुत शक्तीही प्रकट होत होती. ती अत्यंत श्रद्धा आणि निष्ठेने म्हणाली, महाराज, मी माझ्या पतीवर अपार प्रेम करते.
ते माझे केवळ जीवनसाथी नाही, तर माझे प्राण, माझी आत्मा आणि माझ्या समस्त भावना त्यांच्या भोवतीच फिरतात. मी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे. मी आजपर्यंत माझ्या पतीचे नावसुद्धा उच्चारलेलं नाही, कारण माझ्यासाठी त्यांचं नावही पूजनीय आहे. त्यांच्याबद्दल माझी भक्ती आणि निष्ठा अटळ आहे. मग ती दोघं आपल्या घरी निघून गेले. मित्रांनो, भगवान विष्णूंनी लक्ष्मीला सांगितलं, हे लक्ष्मी, आता तुमचो तीनही प्रश्नांचे उत्तर देतो. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणती स्त्री वेळेपूर्वी विधवा होते? तर ऐका, ज्या स्त्रिया आपल्या पतीचं नाव वारंवार घेतात त्या आपल्या पतीचे आयुष्य स्वतःच कमी करत असतात. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की पतीचे नाव घेणे अशुभ मानले जाते, कारण ते त्यांच्या आयुष्याला संक्षिप्त करते. ज्या स्त्रिया आपल्या पतीचं नाव घेतात त्या नकळतपणे त्यांच्या पतीचे आयुष्य कमी करत असतात आणि परिणामी त्यांना वेळेपूर्वी विधवा होण्याचे दुःख भोगावं लागतं. अशा स्त्रियांना त्यांच्या जीवनात अपार कष्ट आणि दुःखांचा सामना करावा लागतो. हे देवी लक्ष्मी, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की जी स्त्री आपल्या पतीचे नाव वारंवार घेते ती आपल्या प्रेमातूनच नकळतपणे आपल्या पतीचे आयुष्य क्षीण करत असते. म्हणूनच सती साध्वी स्त्रिया आपल्या पतीचं नाव घेण्यापासून टाळतात आणि आदराने त्यांना संबोधित करतात. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की जी स्त्री आपल्या पतीची परवानगी न घेता तीर्थयात्रेला जाते ती स्वतःच्या हातांनीच आपले सुख दूर करते. पत्नीचं धर्म हे आहे की ती आपल्या पतीच्या आज्ञेने आणि संमतीनेच कुठलाही मोठा निर्णय घ्यावा, अन्यथा तिला आयुष्यभर अशांती आणि दुःख भोगावे लागते. तिचे मन कितीही धार्मिक असले तरी जर ती आपल्या पतीची परवानगी न घेता तीर्थयात्रा किंवा कुठल्याही उत्सवात सहभागी होते तर तिला आपल्या पतीकडून कधीही पूर्ण सुख मिळत नाही. हे लक्ष्मी, तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की एक गोष्ट अशी आहे जी पत्नी कधीच आपल्या पतीला देत नाही आणि ती म्हणजे अपशब्द किंवा शिवी. एक सती साध्वी स्त्री आपल्या पतीशी नेहमी मधुर वाणी आणि प्रेमाने वागते. ती कधीही त्यांच्याशी कठोर शब्द वापरत नाही, कारण ती जाणते की कठोर वचन केवळ मनालाच नव्हे तर आत्म्यालाही दुखावतात. एका स्त्रीचे शब्दच तिचं घर स्वर्ग किंवा नरक बनवू शकतात.
म्हणून ज्या स्त्रिया आपल्या पतीचा सन्मान आणि प्रेम टिकवून ठेवतात त्यांचं वैवाहिक जीवन सदैव सुखी असते. हे देवी, तुम्ही ज्या तीन स्त्रियांविषयी विचार केला होता त्यापैकी दोन स्त्रिया ह्याच चुका करत होत्या, म्हणूनच त्या वेळेपूर्वी विधवा झाल्या. आणि जी तिसरी स्त्री होती ती ह्या सेवकाची पत्नी होती, जिने कधीही कोणतीही चूक केली नाही. मित्रांनो, भगवान श्री हरी म्हणतात, हे लक्ष्मी, हेच ते गूढ आहे ज्याकडे मी तुमचे लक्ष वेधू इच्छितो. तुम्ही ज्या तीन स्त्रियांविषयी विचार केला त्यापैकी दोन विधवा होत्या, त्या आपल्या पतीचं नाव घेत होत्या आणि ह्याच कारणामुळे त्यांच्या पतींचं अकाली निधन झालं. पण जी तिसरी स्त्री होती ती एका सेवकाची पत्नी होती. ती खरी पतिव्रता होती. तिने कधीच आपल्या पतीचे नाव घेतलं नाही आणि म्हणूनच तिच्या पतीचे जीवन सुरक्षित राहिलं. तेव्हा माता लक्ष्मी हे ऐकून संतुष्ट झाली आणि म्हणाली, हे प्रभू, जी स्त्री सती साध्वी असते ती सदैव सुखी राहते आणि तिचं घर हे स्वर्गासमान असते. त्या घरात साक्षात देवी लक्ष्मी वास करते. त्या घरात सुखसमृद्धी कायमची नांदते. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि खरी श्रद्धा ठेवून कमेंटमध्ये नक्की लिहा, लक्ष्मी नारायण की जय. आपल्या सर्वांचे मन पूर्वक आभार.